कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने मिरजेत जय हनुमान मित्रमंडळाच्या वतीने देवीचा छबिना म्हणजे भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. मंगळवारी सायंकाळी 4 वाजता मिशन हॉस्पिटल चौकातून शनिवार पेठ सराफ कट्टा मार्गे लक्ष्मी मार्केट पुतळ्यापर्यंत ही मिरवणूक काढण्यात येणार आहे. सामाजिक कार्यकर्ते नितेश कांबळे, डॉक्टर मनीषा पुणेकर, हिना नानी पुणेकर यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा होणार आहे. मिरजेत जय हनुमान मित्रमंडळाच्या वतीने देवीच्या उत्सवानिमित्ताने विविध कार्यक्रम घेण्यात येतात. तसेच दरवर्षी कोजागिरी पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत असते. या सोहळ्याला मोठ्या संख्येने भाविक गोळा होतात. माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे हे सुद्धा या सोहळ्याला उपस्थित राहणार असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते नितेश कांबळे यांनी दिली आहे.
नमस्कार. जय हनुमान मित्र मंडळ यांच्या वतीनं आपण उद्या कोजागिरी पौर्णिमेचा आईसाहेबांचा भव्यदिव्य असा छबिना निघणार आहे. मिरज मिशन चौक ते लक्ष्मी पुतळ्यापर्यंतचा हा आईसाहेबांचा छबिना असेल. माझं सर्व मिरजकर नागरिकांना विनंती आहे की त्या सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं व भाविक भक्तांनी आईसाहेबांच्या दर्शनासाठी जरूर तिथे यावे, ही नम्रतेची विनंती. या कार्यक्रमासाठी आमचे गुरुवर्य झरीना नानी पुणेकर तसेच डॉक्टर मनीषा मम्मा पुणेकर, या भागातील तमाम नागरिक, प्रभागातील नागरिक, तसेच मिरजेचे आमदार सन्माननीय सुरेशभाऊ खाडे, तसेच अन्य राजकीय मंडळी, प्रभागातील नगरसेवक, इतर नगरसेवक या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आईसाहेबांचा उद्या कोजागिरीचा कार्यक्रम होणार आहे. स्थळ नक्की लक्षात ठेवा, मिशन चौक ते लक्ष्मीमातेच्या मूर्तीपर्यंतचा हा मिरवणुकीचा सोहळा संपन्न होणार आहे. तर मिरजेतील तमाम नागरिकांना विनंती की आपण या सोहळ्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.